सावली शहराकरिता क्रीडांगणाच्या मागणीसाठी सावलीकरांनी एकत्र येत आज सोमवारी सावली शहर कडकडीत बंद ठेवून वन विभागावर मोर्चाचे आयोजन करण्यात आले. यात हजारो सावलीकर सहभागी झाले होते. सावली शहरातील नगरपंचायत हद्दीतील व योगी नारायण बाबा मठ लगतचे मोकळे मैदान सर्वे क्रमांक सातशे अठ्ठ्याण्णव याचा वापर करून सावलीकर आबालवृद्ध, खेळाडू, पोलीस व सैन्यात प्रवेश इच्छुक युवक युवती गेल्या पाच वर्षांपासून क्रीडांगण म्हणून करीत आहेत. या मैदानावर गेल्या पाच वर्षात अनेक प्रकारच्या क्रीडा स्पर्धा, पोलीस विभागाची सद्भावना क्रीडा स्पर्धा, पालकमंत्री चषक, नगरपंचायत चषक, सावली प्रीमियम लीग तसेच अनेक क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. सावली शहराला कोणतेही अधिकृत क्रीडांगण उपलब्ध नसल्याने याच मैदानाचा उपयोग सावलीकर मॉर्निंग वॉक करणे, सायंकाळी फिरणे, पोलीस व सैन्य दलात इच्छुक युवक युवती सरावासाठी तसेच गावातील खेळाडू विविध खेळांचा सराव करण्यासाठी करीत आहेत. मात्र सावली तालुक्यातील आदिवासी समाज संघटनांनी याच मोकळ्या मैदानाची मागणी आदिवासी मुले व मुलींच्या वसतिगृहासाठी वनविभागाकडे केली. यामुळे संपूर्ण सावलीकरांमध्ये रोष पसरला आहे. ज्या मैदानाला तयार करण्यासाठी सावलीतील अनेक युवक युवतींनी परिश्रम घेतले ते मैदान आम्हालाच मिळाले पाहिजे व त्या ठिकाणी क्रीडांगणच तयार व्हायला पाहिजे अशी सावलीकरांची आक्रमक मागणी सावलीकरांनी केली आहे. सावली नगरपंचायत हद्दीतील व योगी नारायण बाबा मठ लगतच्या मोकळे मैदान फक्त नियोजित क्रीडांगणासाठी राखीव असायला पाहिजे व त्याच ठिकाणी क्रीडांगण मंजूर करण्यात यावे या मागणीसाठी सावली येथील वनपरिक्षेत्र कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी निवेदनाची दखल घेऊन तात्काळ कारवाई करण्यात यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल अशी आक्रमक भूमिका सावलीकरांनी घेतली आहे.
अरे असं कसं होत नाही? क्रीडांगणाची जागा सावलीकरांना मिळालीच पाहिजे. सावली येथील क्रीडांगणाची हक्काची जागा मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. सावलीकरांचा
हो मोर्चाचं पक्का बसतं त्यांना अंगावर उभं राहावं हीच आपल्या नागराची नम्र विनंती. वन विभागाच्या कार्यालय.